तर काल रात्री तुळजापूरचं दर्शन घेऊन मी जो विला बुक केलेला वटवृक्ष नावाचा, तिथे akkalkotमध्येच आहे. तुळजापूरवरून akkalkotला आम्ही आलो. akkalkotला आम्ही विला बुक केलेला वटवृक्ष म्हणून, 2 रूम बुक केलेल्या. तिथे आलो, तिथे खूप जरा रात्री उशीर झाला, 10 वगैरे वाजले, जेवायचं वगैरे होतं, फ्रेश व्हायचं होतं, म्हणून रात्री काय दाखवू शकलो नाही. तर आज आम्ही थांबणार आहोत, आज रात्री दाखवेन कसं आहे हॉटेल वगैरे हे विला. तर तिथून आम्ही आलो तुळजापूरहून, रात्री इथे आराम वगैरे केला, जेवलो वगैरे आणि आता सकाळचे 9 वाजलेत. आता आम्ही जाणार आहोत akkalkotचे स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाणार आहोत. akkalkotमध्ये अजून काय फिरण्यासारखं आहे तिथे पण फिरणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत गाणगापूरला आणि गाणगापूरवरून संध्याकाळी परत इथेच विलावर येणार आहोत आणि उद्या सकाळी रविवारी निघणार आहोत मुंबईला जायला परत. परत गाणगापूरला, गाणगापूरवरून आपण जाणार आहोत akkalkotला. आता पहिले गाणगापूरचं दर्शन घ्यायचं आणि नंतर akkalkotला जायचं आहे. तर गाणगापूरला आम्ही पोचलो आता, पार्किंग केली आहे गाडी आणि आता आम्ही जातो दर्शनाला. गाणगापूरच्या श्री दत्त महाराजांच्या दर्शनाला जातोय. गाणगापूरचं दर्शन घेणार आणि नंतर आम्ही जाणार आहोत akkalkotला.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
gangapur चं दर्शन आमचं झालं आहे, मस्त दर्शन झालं, एकदम जवळ जाऊन दर्शन झालं, आरती पण भेटली आम्हाला. आता आम्ही इथेच संगम म्हणून आहे गाणगापूरचं, ते जाणार.
तर आता आपण आलो आहोत संगम दरबार येथे. संगम दरबार हे गाणगापूर येथील भीमा आणि अमरजा नद्यांच्या पवित्र संगमाचे स्थान आहे, ज्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. हे स्थान श्री दत्तात्रयाचे दुसरे अवतार मानले जाणारे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या वास्तव्यामुळे खूप प्रसिद्ध आहे. तर आता आपण आहोत akkalkotमध्ये. akkalkot येथील खंडोबा मंदिर ही स्वामी समर्थांशी संबंधित आहे. स्वामी समर्थांनी जेजुरीहून खंडोबा, म्हाळसा आणि बानाबाई यांच्या मूर्ती आणल्या आणि akkalkotमध्ये एका निसर्गरम्य ठिकाणी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून एक मंदिर बांधले. हे मंदिर akkalkotमधील स्वामी समर्थांच्या आश्रमस्थळाचा भाग आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या धार्मिक स्थळांपैकी पण एक आहे.
सगळे चिंचा, पानापेक्षा चिंचा जास्त. आता आपण आलो शिवपुरीमध्ये, शिवपुरीतल्या शिवक्षेत्रामध्ये.
तर आता आपण आलो आहोत akkalkotला श्री स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिराकडे.
हे आहे चोळप्पा महाराज मंदिर. हे स्वामी समर्थांचे भक्त चोळप्पा यांच्याशी संबंधित आहे. हे मंदिर akkalkot येथे असून येथे स्वामी समर्थ प्रथमच आल्यावर राहिले होते. चोळप्पा हे स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते आणि त्यांनी स्वामींची अथक सेवा केली. त्यामुळे त्यांचे निवासस्थान आता मंदिर म्हणून ओळखले जाते. स्वामी समर्थ जेव्हा पहिल्यांदा akkalkotला आले तेव्हा ते चोळप्पा यांच्या घरी उतरले आणि त्यांनी तिथेच पहिला आहार घेतला. चोळप्पा यांनी स्वामींची सेवा केली आणि त्यांच्यात अंतरंग शिष्यांपैकी ते एक बनले. akkalkotमधील सुरुवातीच्या काळात स्वामी बहुतांश काळ चोळप्पा यांच्या घरी व्यतीत झाले. चोळप्पा यांच्या घरचे आता मंदिर झाले असून ते स्वामी भक्तींसाठी एक पवित्र स्थळ बनले आहे.
कुठे आली आहेस तू?
akkalkotला.
कोणाकडे आली आहेस?
स्वामी आजोबांकडे.
आम्ही आजोबांकडे आली आहे.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
तर आज आम्ही दिवसभरात गाणगापूर आणि akkalkot हे दर्शन केलं. मस्त झाली दोन्ही दर्शनं. आत्ताच आम्ही जस्ट वाजले 9:15. 9:15 वाजता आता आम्ही आलो रूमवर akkalkotचं स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन. आणि रूम पण मस्त आहेत. वटवृक्ष गेस्ट हाऊस म्हणून आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे सगळे डिटेल पाठवेन. समर्थ नाव आहे ते मुलाचं ज्याचं गेस्ट हाऊस आहे. मस्त 2 रूम घेतले, मस्त आहे गेस्ट हाऊस. त्याचे डिटेल्स सगळे मी देतो तुम्हाला. आणि आता आम्ही रूमवर आलो, आता आम्ही जेवणार, रेस्ट करणार आणि उद्या सकाळी परत मुंबईला जायला निघणार आहोत. तर असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.